तर रोज मी ठरवते बघा की भात उद्यापासून बंद, पण हे असं शिळं राहिलं की नाही तर फेकावंसं वाटत नाही, घरात कुणाला द्यावंसं पण वाटत नाही. मग गरम करायचं नाही, आपणच आपलं ढकलायचं, बरोबर की नाही. पण आता तसं करायचं नाही, त्याच्यापासून की नाही एक भन्नाट नाश्ता बनवायचा बघा. काय करायचं बघा, मिक्सरच्या भांड्यात की नाही भात घ्यायचा, त्याच्यात रवा अर्धी वाटी, मिरची, आल्याचे तुकडे घालायचे, दही घ्यायचं अर्धी वाटी आणि थोडंसं पाणी घालून की नाही हे फिरवून घ्यायचं. आता हे तयार बॅटर आहे की नाही, त्याच्यात मग चवीनुसार मीठ, तिखट, जरासा गरम मसाला घालायचा. तर थोडासा दूध इथं माझ्याकडे की नाही शिल्लक होता तर तो किसून घातलाय, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर घातली आणि अजून तुम्हाला कुठली भाजी याच्यात घालायची असेल की नाही तर तुम्ही घालू शकता. तर बरोबर बघा बेसन घालताना कसा काय माझा कॅमेरा बंद झाला काय माहिती. तर बेसन पीठ तेवढं आठवणीनं घालायचं म्हणजे छान बाइंडिंग येतं याला. शेवटी इनो घालायचं आणि सगळं छान मिक्स करायचं. आता याला की नाही नॉनस्टिकचंच भांडं पाहिजे असं काय नाही बरं, कुठली पण कढई जरी घेतली की नाही तर छान एकसारख्या आकाराचे हे होतात. मग कढईत इथं मी थोडंसं तेल घातले, त्याला मग मोहरी, कढीपत्ता घालायचा, बॅटर घालायचं, वरून तीळ घालायचे आणि झाकण ठेवायचं बघा दोन तीन मिनटं. नंतर पलटी मारून जरा शेकून घ्यायचं. मस्त शिळा भातापासून की नाही भन्नाट नाश्ता आपला बघा तयार होतोय. याला तुम्ही तिखट पॅनकेक, उत्तापे काहीही म्हणू शकतात. आता शिळं खाऊन वजन वाढायचं पण टेन्शन नाही, खूप मस्त लागतंय हे. मी सांगते म्हणून नक्की करून बघा आणि जाता जाता का नाही तेवढं सबस्क्राईब करा.